आणि आता सुरू होतो आमचं तळी भंडार.
भंडाराचा वटका येलकोट येलकोट.
सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे दिवस तिसरा आणि आता मी जाते खाली आणि आता सुरू होतो आमचं तळी भंडार. तर आपण बघूया खाली जाऊनच कसं काय होतं आहे सगळं आणि मग मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते. माझ्याने जितकं होईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करते. तर आता आपण खाली जाऊनच भेटूया. तर आता इथे सगळी पाहुणी वगैरे आलेले आहेत. आता आरती आहे, आपण आरतीला जाऊया. सगळ्यांना ID card compulsory घालायला सांगितले. तुम्ही वरती गेलो ना ID card पहिला घालून आलो. ही बघा, जो तो ID कार्डवर डिस्कशन करते. आता आमची वहिनी आलेली आहे. बोल.
जय मल्हार.
जय मल्हार. अरे वहिनीने ID कार्डच नाही घातलं. ID card कुठे आहे?
ID card म्हणजे मी माझा परमनंट लेबास ते ID card देवाच्या दारात ठेव लावून आले.
चल चल चल, आता भाषा मारेल तिने आणलं नाही म्हणून.
ते ID मी तिकडे लावून आले देवाच्या परमनंट.
माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी.
माझे हकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझे हकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी.
जय मल्हार. हा आहे प्रसाद. आता खाते की का मावशी?
जय मल्हार. आता
तर आता इथे तळी भंडारसाठी सगळे जमलेत, मी तुम्हाला दाखवते.
येलकोट येलकोट सदानंदाचा बोल खंडेराव महाराज की जय.
सदानंदाचा येलकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा. अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, अंगावर शाल, सदा ही लाल, जेजुरी जाई, शिकार केली, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा वटका, बोल सदानंदाचा येलकोट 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 जय मल्हार. येलकोट येलकोट सदानंदाचा कडे पठार महाराज की. येलकोट येलकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. तर आता आरती आणि तळी भंडार झालेला आहे. तर आता मी जेवायला चाललो. तर बघूया आपण तिकडे काय मेन्यू आहे.
अजून दे, अजून दे.
हे बस बस, मी जास्त नाही खात.
वाटाणा आवडत नाही यार, कमी वाटाणा द्या.
दादानी केवढं वाढलं दादा.
VIP बघ, फ्लावर क्रिस्पी आहे.
हो, थोडंसं दे, 2-3
ते सगळं वडण ते विसरलो आम्ही 7 दिवसात.
थोडंसं लोणचं. दिव्या आमची लाडू ही लाडू. तर मी जरा वेळ घरी आलेली, तर नंतर कळलं की आता तर हरिपाठ सुरू आहे. तर आपण खाली जाऊया आणि बघूया आता हरिपाठ. तर मी तुम्हाला खाली जाऊन दाखवते आता.
येळकोट येळकोट सदानंदाचा कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की.
तर आता आमची महाआरती आहे, तर आपण आरतीला जाऊया आणि मग तिथेच मी मंदिराच्या तिथे जाऊन तुम्हाला भेटते.
कामचे तारी तोच आमचा मार्तंड मल्हारी. येळकोट येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. मल्हारी राजा मल्हारी राजा मल्हारी मार्तंड मल्हारी माता मल्हारी राजा शिव मल्हारी खंडोबा. येळकोट येळकोट सदानंदाचा.
तर आत्ता आमच्याकडे आलेले आहेत मुंबईतील सुप्रसिद्ध भजन मंडळी साईच्छा भजन मंडळी आमच्याकडे आलेले आहेत. तर आता त्यांचं थोड्याच वेळात भजन चालू होणार आहे, पण त्याच्या अगोदर आमच्या घरातले छोटे छोटे मुलींनी सुंदर असे डान्स परफॉर्मन्स रेडी केले आहेत. म्हणजे त्या आता नाचतील, तर आपण बघूया त्यांना. मग आता मी खाली जाते आणि मग तुम्हाला भेटते. चला बाय बाय. आता थोड्याच वेळात आमच्या घरातील या पोरींचा डान्स सुरू होणार आहे, तर आपण बघूया. तुम्हाला काय करायला दिले? ये दोन, यो दिवट्या कालचा आणि यो साखरवाट्या. तुला काय करायला दिले? तर इथे भजन मंडळींचा पण पूर्ण सेटअप लावून झाले.
अरे या पोरींचा डान्स ना भजन तर स्टार्टच नाही होत. चला मग आता मी जेवूनच घेतो. आता जेवायला चालले. हो पक्कीच गर्दी आहे जेवणाला, लाईन बघ एवढी लागले. अशीच पुढे जाते, अशीच जाते. लाईन एवढी वाढली तर यांच्या लगे वार्ता सुरू झाल्या.
जय मल्हार,
जय मल्हार, जय मल्हार. तर हा आहे आता आमच्या जेवणाचा मेन्यू. सगळी जेवायला बसले.
कोण
जय मल्हार.
असं असतं बघा, कळलं का? सुनेन जरा जोरात आवाज काढला की सासूचा पण आवाज जोरात निघतो.
आला तू भक्तजना, गौरीपुत्र देवा तू दया घना. प्रथम वंदन तुला मोरया श्री गजानना. प्रथम वंदन तुला मोरया श्री गजानना.
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अंका तुझा ऐकून गालो तुझ्या दारी. अरे कृपा कर माझ्यावरी, हकेला तुझ्यावर.
नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अंका तुझा ऐकून गालो तुझ्या दारी. अरे कृपा कर माझ्यावरी, हकेला तुझ्यावर.
यांची गाणी तर एकदम कमाल आहेत ना. तशीच पुढे आपण त्यांची गाणी ऐकत राहू आणि आता यांचा डान्स होणार आहे तो बघूया.
नवसाला पावणारा आपला कुलदैवत श्री खंडोबा आहे. बोला यलकोट यलकोट.
जय मल्हार,
पाटील आमच्या जगन्नाथाचा पोरगा, त्याचा सुद्धा आपल्याला सत्कार करायचा आहे. निलेशनी आहे ना, म्हणजे मला वाटते निलेशचा तो जो टाक देवाची जी सजावट होती ती महाराष्ट्रभर गाजली, सगळ्यांचा पक्का फोटो काढले. टाळ्यांचा गजरात त्याचा सत्कार करायचा आहे. आणि हे जय मल्हार वगैरे बघते ते सगळी निलेशचीच आमच्या कलाकृती आहे. म्हणजे देवाने आमच्या परिवाराला civil engineer, interior decorator, interior designer, मंडप डेकोरेटर सगळं दिलंय. बोला यलकोट यलकोट.
जय मल्हार.
यांचा यथोचित सत्कार सन्मानपूर्वक मंगला पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीने होत आहे.
ह्यांनी तिघांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही जी अपॉर्च्युनिटी दिली की माझी जी इंटिरियरची जी स्किल्स आहे ते दाखवायची अपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांनी काही वेळेला असं सांगितलं की बजेटचा थोडासा विचार नको करूस, तू डिझायनिंगवर लक्ष दे. ती गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण माझे स्किल्स प्लस मला बजेटही बघायचं होतं. पण त्या सगळ्या गोष्टी अनुसरून हा जो पूर्ण मंदिर उभारला गेला आहे तो फक्त माझी नाही तर ह्यांची सगळ्यांचीही मेहनत आहे. त्याच्यासाठी पण धन्यवाद आणि मला ही अपॉर्च्युनिटी द्यायला पण धन्यवाद. बोला येळकोट येळकोट.
जय मल्हार.
यलकोट.
आपल्याकडनं प्रेरणा भेटली पाहिजे. बोला यलकोट यलकोट. हेमंत कुमार सदानंद पाटील यांचा मंगळ्या पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं यथोचित सन्मान होतोय.
वेदा नाही. नाही.
माझी माय माय माझी माय माय माझी माय माझी माय माय माझी माय कोल्याची आय, वैसे गावा डोंगरावर बसली हाय, माझी माय कोल्याची आय. हे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
माझे आई मजला ठाव द्यावा.
हे स्वामी राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
स्वामीनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा.
हे दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
नाथ गुरु माझे
हे दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
दत्त राजगुरु माझे आई मजला ठाव द्यावा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा
मूर्ती त्यांचा लागेना अंक. स्वप्नात आले माझ्या शंकर चिली दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिली दत्त. हे शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली वसावा.
पायात सायला कान गो, पायात सायला कान, सोनियाचा हार गो. हे सोनियाची नाचणे आमच्या पायात सायला नाही सुट मला कनाची भरले रुकून सुटवल्यान आयलो पायाशी आई तुझी मना पदरान मना पदरा.
तुझं देऊळ कुणी बांधिलं गोय, तुझं देऊळ कुणी बांधिलं, तुझं देऊळ कुणी बांधिलं गोय, तुझं देऊळ कुणी बांधिलं. पांडवानी गो, अर्जुन पांडवानी हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार. आई माझी कोणाला पावली गोई, माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली गोई, माझी पावली कोली लोकायाना हो आगरी लोकायाना, पावली कोली लोकायाना हो.
अरे मंदिरापर्यंत पण आवाज नाही गेला, या घराच्या पुढे पण आवाज नाही गेलाय. आमचा हा तुमच्या आशीर्वादाने लगातार 7वा कार्यक्रम आहे, तरी पण आम्ही 1:30 वाजेपर्यंत ह्याच आवाजात आम्ही आवाज देतोय. तुम्हाला आवाज त्या मंदिरापर्यंत पोहोचायचा, जरा आवाज आणि दोन हात वर करू ना, माईक नाही. अरे येकोण येकोण, आता या घराच्या पुढे गेलोय, त्या बांबूच्या पुढे थोडंसं जायचं बाकी आहे, जरा मागून पण आवाज लागू दे. अरे येकोण येकोण, खंडेरायाच्या पायरीपर्यंत पोहोचलोय. आतमध्ये जायचा, आशीर्वाद घ्यायचा आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची. एक शेवटचा आवाज, आता जो आवाज येणार नाही त्याचा पुढच्या चंपाष्टमीपर्यंत काहीच काम होणार नाही. आता आवाज येणार. येकोण येकोण.
माझ्या मनात मुळीच नव्हतं रे काना, माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले मनात रे काना रे, तुझ्यासाठी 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 आले मनात रे काना, तुझ्यासाठी आले मनात रे काना.
स्टेजच्या समोर उभे असलेले, या साईडला उभे असलेले, पाठीमागे उभे असलेले, खिशाचा हात काढायचा, हाताची घडी सोडायची नाही, हात वर करून सगळ्यांनी बाप्पाची आरती करायची. 1 2 3 4, हात वर.
सो येस गाईज, तुम्ही बघितलंच असेल की आमचा कार्यक्रम किती भारी झाला आणि किती छान आहे. आणि मी आता आहे देवांच्या गाभाऱ्यात आणि हे सांगताना एवढं भारी वाटते ना, एवढं ग्रँडली आमचे कार्यक्रम झालेत ना सगळे. जर तुम्हाला आमचे कार्यक्रम आवडले असतील, आमचे हे मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि आत्ता झालेलं भजन हे सगळं काही आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आता एंड इकडेच करते. Bye bye.